गो बाय, खई चाललं जंगलात?
एक खास गोष्ट दाखवची.
इतक्या जंगलात?
पाटोपाट दाखवते.
अजून किती लांब?
झाला झाला, पोचलो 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 पोचलो. नमस्कार मंडळी. गणपती बाप्पा इले आणि गेले सुद्धा. कधी इले कधी गेले कळलाच नाही, कारण ते दिवस इतके आनंदाचे असतात, येतात आणि भुरकन जातात. तर गणपतीच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये ना मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो होतो अं, माटी बांधतात ना गणपतीची, त्या माटीचं. मग त्या माटीसाठी लागणारा सगळा साहित्य जो होता तो मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि त्याच्यात दाखवलेले ते सगळे गोष्टी बघून एका कोणीतरी कमेंट केलेली की शेरवाडा कशी असतात ओळखायची ती दाखव म्हणून, ती पानं कशी असतात ती दाखव. मग म्हटलं शेरवाडा कशा, सगळ्याच गोष्टी दाखवूया. आणि त्याची सुरुवात माझ्या आवडीच्या गोष्टीपासून करते आणि त्याच्यासाठी तितक्या जंगलात मी तुमका घेऊन येलोय. आणि ती गोष्ट असा इकडे माझ्या मागे दाखवते, इथे दाखवायला बघा, हे व्यवस्थित दिसतं थैले.
हम्म.
तर मंडळी ही असत कौंडाळा आणि माका खूप आवडतात. तुमका दाखवते, इथं खाली पण पडलेली आहेत बघा, मस्त पिकलेली पिकलेली आहेत. उचलताना ह्या बघा, ह्या मस्त दिसता एक. तर ही बघा मी भरपूरशी गोळा केलाय. ही मंडळी असत कौंडाळा दिसतात बघा, ए काळोबा गप. तर अं, मस्त दिसतात ना लाल लाल पिकल्यानंतर. ही थोडी कच्ची असतात किंवा हिरवी असतात, वरती असतात बघा. आणि माका खूप आवडतात ही, कारण अशी मस्त टपोरी आणि एक प्रकारची शायनिंग असतात त्यांका. तर ही असत कौंडाळा. कौंडाळांचो उपयोग काय काय जणांनी म्हटलेले ह्याचे काय उपयोग असतात, काय कशाक बांधतात ह्या माटी, ह्याच सगळा साहित्य. तर ता पण मी सगळ्यात शेवटी सांगतलंय, फक्त कौंडाळांच्या बाबतीत सांगते. मी थोडीशी चौकशी केली तर माका असं कळला की कौंडाळ्याचा फ कौंडाळ्याची जी साल असता ना कडू असता, जसा आपला कडू मायपाळ कसा असता तसा. मग त्या उगाळून जखमेवर लावतात, म्हणजे जखम बरी होण्यासाठी अँटीसेप्टिक सारख्या याची साल जी आहे ती पावडर करून किंवा उगळून जखमेवर लावली जाते. ह्यो एक त्याचो आरोग्यदृष्ट्या उपयोग असा औषधी. बाकी माटी कित्याक बांधतात तर सगळ्यात शेवटी. तर अशी ही कौंडाळा. आता तुमका मी जे दाखवते ना ते असं तिरडे, आणि ते का आम्ही मालवणी तिरडो असाच म्हणतो. प्रमाण शब्द तेरडा असो असा, त्याचे बरे बरेच कमेंट माका त्याचे पण इले की तेरडा नाही, तिरडो नाही, तेरडा वगैरे. तर प्रमाण मराठी भाषेत तेरडा आणि आमच्या मालवणी भाषेत तिरडो. ह्यो तिरडो असं आहे बघा.
ह्यो सगळं तिरडो जो दिसता ना ह्यो गावठी नाही किंवा रानटी नाही. रानटी तिरडो वेगळो असतो. ज्याचा मी पाटीवर लिहिलेला पुस्तक पाणी दाखवलेलं आहे ना तो रानटी तिरडो. पूर्वीच्या काळी हे रानटी तिरडेच बांधले जात, आजकाल हेच असलेच दिसतात, त्याच्यामुळे हेच बांधतात माटीक बांधताना. तर ह्यो असतो तिरडो. आणि ह्या तिरड्याची गंमत दाखवते बघा. तिरड्याची ह्याच्यात बी तयार होता. अशी जी असं ह्या ज्या फळ दिसता ना, दिसताना फळ दिसता. आम्ही जादू करायचो लहानपणी, एका मुठीत बंद करायचा असा आणि त्या जादू दाखवते. जादू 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 आणि काय बनलं बघा. तर असं ह्यो किड्यासारखं दिसतं. मग एक लहानपणीची गंमत. ही गंमत कोणी कोणी केली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अळी कशी दिसते बघा. तर तिरडो. ह्याच्यानंतर दुसरी गोष्ट दाखवते तुमका, ती असं हरणा. हरणा पण तुमका माहीत असतली, तरी पण तुमका एकदा दाखवते. तर म्हणजे ही असत हरणा. ही काय दाखवायची किंवा याची विशेष ओळख करून देऊची गरज नाही, सगळ्यांका माहिती असत, सहज मिळणारी असत. तरी पण चतुर्थीत गावनच नाही, सड्यावर जाऊन शोधून आणची लागतं. तर ही अशी हरणा जास्त करून सड्यावर वगैरे असतं तिकडे कोकणात, पण काही ठिकाणी आता घराकडे अशी लावलेली असतात ती रवली आहेत, त्याचो पण सीझन आता संपत इलो. ही घराकडे असल्यामुळे असं तुमका दिसतात. ही असं हरणा
हम्म.
जास्त नाही आहेत, पण फूल आणि पाना दोन्ही दाखवक तरी रवली आहेत, कारण गणपतीचो सीझन संपलो. शेरवाडाची कमेंट महत्वाची होती सगळ्यात, कारण विचारलेल्यानी शेरवाडा दाखवताना मी सगळ्या दाखवते. तर ही शेरवाडा आणि ते काही फुलं बघा किती सुंदर आहेत. आणि ही पाना जी असतात ना ही पांढरी छान दिसतात. आणि त्याचं पान ओळखायचं कसा तर ह्या बघा, ते का ना थोडासा लाल असता देठ आणि पानाही त्याची लाल असतात लांबट. अं, आघाडो दाखवलेलं आहे ना त्या आघाड्यासारख्याच साधारण दिसतंय बघा, फक्त आघाड्याचं पान जरा गोल असता, ह्या लांबट हा, पण देठ हा लाल असा. सुंदर दिसणारी गोष्ट ही हा, ही आता काढून दाखवते ना, मस्तच.
हम्म.
तर मंडळी शेरवाडा शोधित फिरले आणि गेलेले कांगला आणूक, तर तिकडे गेले तर तिकडे भरपूर शेरवाडा होती, तर ती ही बघा. आणि इथनं गेलो कांगला आणूक, ती सुद्धा भरपूर शोधून शोधून मिळाली, त्याच्यासाठी चाललो.
ही कशी जंगलातच असतात म्हण, सगळीच सांगायला लागली डोंगर एक तुका नाही गावाची नाही गावाची, तर म्हटलं आमच्याकडे पण गणपती की विकतच आणले नाही असं. मंडळी फार शोधल्यानंतर कांगला माका मिळालेली असत, ती तुमका दाखवते. ही बघा दिसत असत, ही बघा त्याचं वेल पान दिसणार नाही, ओढून खाली काढून लागत. हा म्हणा हम्म, दिसता.
हम्म.
तर ही हत कांगला आणि पिकलेली नाही तशी खरं, पण पिकल्यानंतर नाही एकदम केशरी केशरी होतात आणि छान दिसतात.
हे बघा. हा.
तर ही कांगला आणि व्ही आय पी फॅक्टर झालो ह्यो, कारण सगळे गोष्टी मी शोधले, त्याच्यात जास्त त्रास म्हाका ह्याच्यासाठी पडलो, पण मिळाली फायनली. तर ही कांगला. तर ही आता कच्ची आहेत म्हणून हिरवी अशी दिसतात, पण पिकल्यानंतर खूप छान दिसतात, फुलतात हा, आणि एकदम भगवी भगवी उठान दिसतात, तर त्याच्यामुळे ती माटी बांधतात.
पिकल्यानंतर अशी फुलतात, फुलतली. हा, फुटान दिसतात.
तर अशी ही कांगला.
हा,
तर मंडळी मागे बघू शकतास या असा शिपटा, आणि शिपटा म्हणजे सोप्या भाषेत सुपारी. मागे दिसता आता सुपारीचा झाड जे का पोपळ असं आम्ही म्हणतो, आणि ते का लागलेले आहेत, आणि हे मी तुमका काढून दाखवते बघा. हे पूर्ण पिकल्यानंतर हे असे भगवे भगवे, पहिल्या व्हिडिओमध्ये तुमका ते जास्त भगवे दिसले असतले कारण ते सगळे पिकलेले होते. तर ह्या शिपटा मातीतला मानाचा अजून एक फळ. हीच सगळी फळा माटी कित्या बांधतात तर आम्ही तुमका आता सांगतो.
अरे हो, एक गोष्ट रवलीच, किवनाचो दोर कोणीतरी म्हटलेला ती बांधला सगळा जेनी, तो दोर कसलो तो पण दाखवतो, तोय दाखवतोय. चला.
त्याच्यात प्रकार होत. ही बघ हती आती तू मगाशी तुका ते कैले ती ती उपयोग नाही.
हा हा होय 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 पसरट पाना
हा, ही बघ ही किंवा नाही बघ ही ही हा ही किंवा
ही किवन झाड केदास असता ह्या खूप मोठा जाता की
ना असं तर काठी आतली याच्यासारखी
हा ह्याचा काढूक गावता लागा आता.
काढते मी काढते करू.
तर पाऊस लागता मरणाचो किवन शोधू गेलो ती, तरी सुद्धा पावसात हे काका इले माझ्या बरोबर दाखव, आणि तुमका मी दाखवते किवन म्हणजे काय असता. तर हे असं झाड असता, अशी पानं असतात ही, आणि ही काठी जी असता त्याची साल काढतात दोर म्हणा, आणि ती कशी काढतात तर आम्ही घराकडे जाऊन दाखवते, कारण पाऊस हे खूप लागता. घराकडे जाऊया आणि साल काढू, घराकडेच काढूया. साल काढू नये, त्याच्या आतमधलो दोर असता
हा आत्महत्या मजबुतीचा विषय नाही असा
पण शुद्ध, हा ह्या महत्वाचं.
शुद्ध. हा
तर मंडळी सगळ्यात शेवटची गोष्ट रवलेली ती म्हणजे ह्यो किवनाचो दोर आणि किवन असं हे आता झाड असतं, मी तुमका दाखवलंय. आणि तुम्ही म्हणशाल एवढ्या पावसा पाण्याचा कित्याक फिरतोस, तर झाला असा की जेव्हा मी ठरवलं हे व्हिडिओ बनवायचो, ही सगळी माहिती द्यायची, तर त्याच्यानंतर मी सगळ्या गोष्टींचा शोध घेतले. मग कौंडाळा शोधूची लागली, चांगला तर मग भरपूर शोधूची लागली, तर त्याच्यामुळे भरपूर दिवस गेले मध्ये. मग त्याच्यामुळे काय ठरवलंय, आता पाऊस असलो तरी काय इलाज नाही हा, त्याच्यामुळे ही पावसात सुद्धा मी असे काढून आणले ते. आणि हे फुकट जावचे नाही, कारण ह्याचा उपयोग आता नया खर्च असताना माहिती आहे तुम्हाला, माहिती नाही नया करतात माहिती नाही. आमच्याकडे घटस्थापन आहे की नाही, पहिला भात कोसळल्यानंतर पहिला भात जर कापतो तेव्हा त्याची पूजा करून ती भाताची केसरा जी असतात ती तोरणात बांधतात कोकणात, माझ्या लोकांना माहित असतं. तर त्याच्यासाठी पण ह्यो दोर वापरतो, तर तेव्हा ह्यो दोर आम्ही वापरतो. तर मंडळी, माटयेक बांधाचे सगळे गोष्टी मी तुमका दाखवल्या आजच्या व्हिडिओमध्ये. कौंडाळा दाखवलंय, शेरवाडा दाखवलंय, शिपटा दाखवलंय आणि सगळ्यात महत्त्वाची जी म्हाका खूप शोधूची लागली ती दाखवलंय कांगला. आणि ह्याच्याबरोबर श्रीफळ बांधतात, अर्थात नारळ, काकडी बांधतात आणि हरणा आणि तिरडे ते पण मी तुमका दाखवलं. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिली नारळ, म्हणजे चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण भरल्या फळां करतो, तर त्या नारळाचा फळ मानला जाता. दुसरी गोष्ट बांधतात आंब्याचो टाळ, जो की परत एकदा शुभ गोष्टीचा प्रतीक आणि आंब्याचो टाळ बांधूनच कोणत्याही गोष्टीची शुभ सुरुवात होता, तर तो टाळ बांधला जाता. त्याच्यानंतर बांधतात काकडी, जी की ह्या सीझनची सुरुवातीक मिळणारा फळ असा. आणि सगळ्यात महत्त्वाचा कारण हा माहिती आहे की ह्या हे सगळे जे गोष्टी आहेत ना ह्या सीझनमध्ये सहज उपलब्ध होतात. आणि पूर्वीच्या काळी काय होता की अशा प्रकारे सहज जात आपण दुकानातून आणतो डेकोरेशनचं साहित्य, फुला, प्लास्टिकची फुला ह्या होता, असला काय नाही होता. मग अशा ताज्या फुलांपासून आणि ताज्या गोष्टींनी माटी सजवली जायची, ज्याच्यामध्ये हे सगळे गोष्टी असतात. आणि तुम्ही जर बघितलात तर सगळे गोष्टी ना सुंदर दिसणारे असतात. जशी शेरवाडा बघा, त्याची पानं किती सुंदर दिसतात, त्याची फुलं किती सुंदर दिसतात. कांगला सुद्धा त्याचा उपयोग काय नाही पण ती फुलल्यानंतर त्याचा जो रंग हा तो उठून दिसता. आणि ह्या सगळ्या गोष्टींनी सजावट करायची ह्योच मुख्य हेतू माटी बांधण्यामागे असतलो असं माका वाटतं. ह्याच्यापेक्षा कोणाक अजून बरेच गोष्टी माहीत असतील ह्या संदर्भातले किंवा ह्याचं कारण माहीत असतात तर कमेंट करूक हरकत नाही नक्की. आणि आजचा व्हिडिओ आवडला असात, आजची माहिती जर आवडली असात तर लाईक पण करू हरकत नाही, लगेच लाईक करून टाका. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो, माहिती शेअर करीनशी वाटली, उपयोगी वाटली तर शेअर पण करा. आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूर्णब्रह्म पेजला फॉलो नक्की करा.